नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन जयराम गिऱ्हे, मुक्काम पोस्ट देऊळगाव माळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आपल्या फुले किमया या पंचवीस जून रोजी पेरणी केलेल्या सोयाबीनच्या शेतामध्ये उभे आहोत आणि यावर आपण पाच दिवसापूर्वी सव्वीस तारखेला एक फवारणी केली, तिचा रिझल्ट बघूया. आज त्याला पाच दिवस होत आहेत, आजचा पाचवा दिवस. तर आपली ही जवळपास सत्तावीस सव्वीस ते सत्तावीस जूनची पेरणी सगळ्यात शेवटची, आणि पेरल्यानंतरसुद्धा सर्वात उशिरा उगवण झालेलं हे पीक आहे. आज एक महिनासुद्धा म्हणजे पेरून तारखेनुसार झालेला आहे, पण उगवण शक्तीमुळे तो आणखीन चार पाच दिवस मागे जाईल. या ठिकाणी सोयाबीन थोडी पतली झालेली आहे, ही फुले किमया. आणि यावर आपण पाच दिवसापूर्वी फवारणी घेतली होती. तीन ठिकाणी तीन अलग अलग फॉर्म्युले आपण यामध्ये वापरले. यामध्ये तूर आहे N T L six six nine, तर यावर आपण प्रोपेक्स सुपर, इमामेक्टिन एकवीस एकवीस नोहा कंपनीचं आणि बायोव्हिटा यक्स अशी फवारणी केली. तर यावर आळी तर कुठे दिसत नाही, पानाची चमक आणि वहाडसुद्धा बऱ्यापैकी झालेली आहे, चांगली आहे. कारण शेतपूर्वी फट्ट्या झाकलेल्या नव्हत्या, आता फट्ट्या झाकत आहे. अजून फ्लावरिंग स्टेज येणे बाकी, त्यामुळे आत्ता काही आपण जो स्प्रे केला त्याच्या प्रभावाने याची वाढ चांगली होईल. दोन कीटकनाशकं घेतल्यामुळे यामध्ये कोणतीही अळी अद्याप दिसत नाही, चक्री भुंग्याचाही कोणताही प्रादुर्भाव नाही, फंगसचा तर अटॅकचा विषय नाही सध्या. तरीसुद्धा आपण कॉन्टाप हे फंगस फवारलं होतं, हेक्झॅकोनॅझोल, आणि चांगला रिझल्ट आहे. आमच्या भागात तुरीचे शेंडे खोडायचं कामच नाही. आपण पाहू शकता हे रोह्यांनी अगोदरच तुरीच्या वळीच्या वळीचे शेंडे खोडून ठेवलेले आहेत. हे पहा, आपण आपली फवारणी काय घेतली व तिचा रिझल्ट कसा आला कॉमेंटमध्ये सांगा. मला तरी हा कॉम्बिनेशन हे दरवर्षीच असतं आणि याचा चांगला रिझल्ट येतो, छान आहे.
ही आपली एम ए यू एस सातशे पंचवीस, जवळपास अठ्ठावीस एकोणतीस जूनची पेरणी, म्हणजे सगळ्यात शेवटची. आणि यावर सुद्धा आपण प्रोपेक्स सुपर, इमॅमेक्टिन, कॉन्टा प्लस, बायोव्हिटा आणि एकवीस एकवीसची फवारणी घेतली होती. लांब पानाची सोयाबीन, आळीचा प्रादुर्भाव होताच, पण आता आळी काही दिसत नाही आहे. आणि यामध्ये तूर आहे चारू. या ठिकाणी चांगला रिझल्ट या औषधाचा वाटत आहे. नॅनोफास्ट आपण जे नॅनो रेसर वापरलं त्यापेक्षा निश्चित हे कॉम्बिनेशन जरा चांगले वाटते. हे प काही ठिकाणी आळ्यांनी बिलकुल पानाची चाळणी केली होती, कारण पावसामुळे फवारणी करता येत नव्हती, पण आता आळी पूर्णपणे थांबलेली आहे.